ऐक, संकेत मागतोस ना आमच्याकडून? रोज नाही, पण कधी कधी मनातून विचारतोस, माझी वेळ येईल ना? मी योग्य वाटेवर आहे की नाही? मग पुन्हा शांत होतोस, कारण तुला वाट पाहायची सवय झालीय. तू खूप वेळ वाट पाहिली आहेस उत्तरांची, बदलाची आणि थोड्या दिलास्याची. लोक म्हणतात धीर ठेव, पण धीर ठेवणं किती अवघड असतं हे फक्त वाट पाहणाऱ्यालाच कळतं. तू अनेक वेळा निराश झालास, मनातून कोसळलास, पण तरीही कोणालाही दोष दिला नाहीस. हे सगळ्यांना जमत नाही. कधी कधी तुला वाटतं सगळे पुढे जात आहेत आणि तू मात्र तिथेच थांबलायस. पण नीट ऐक, सगळे पुढे जात नाहीत. काही लोक थांबून तयार होत असतात आणि तू त्यातलाच एक आहेस. अलीकडे तुला जाणवतंय ना, मन थोडं शांत झालंय, राग पटकन येत नाही, सगळ्यावर लगेच प्रतिक्रिया देत नाहीस. हा पहिला संकेत आहे, तू बदलतोयस. काही गोष्टी ज्या आधी खूप महत्वाच्या.